नमस्कार मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की रमा आणि अक्षय मुरांबाची पॅकिंग करत असतात. त्यावेळेस रमा अक्षयला म्हणते की घरातले सर्वजण आपल्याला बोलवत होते, आपण जायला पाहिजे होतं. त्यावर लगेच अक्षय म्हणतो की सगळे नाही, जे आपल्या बाजूने आहेत तेच आपल्याला बोलवत होते. शशिकांत मुकादमांच्या उपकारावर जर आता आपण घरी गेलो ना तर त्याचाही ते आता गैरफायदा घेतील आणि आयुष्यभर त्यांच्या नजरेत आपल्याविषयी दयेची भावना आणि त्यांच्या शब्दांमध्ये आपला स्वाभिमान काटण्याची धार असेल. त्यामुळे आपण आपला स्वाभिमान टिकून आणि आपला मानसन्मान मिळूनच आपण घरी जायचं आहे, तोवर नाही जायचं आहे. त्यावर रमा म्हणते, हो बरोबर आहे तुमचं, आपण आपलं काहीतरी सुरू करून आपल्या पायावर उभं राहायचं आहे, मग स्वाभिमानाने त्या घरात जाऊ. अक्षय मग म्हणतो की तुला माहिती आहे का शशिकांत मुकादम आपल्याला घरी का बोलवतोय ते? कारण त्याचा इगो हर्ट झाला आहे. आपल्याला ही अशी नोकराची कामे दिली त्यावेळेस त्यांना असं वाटलं की आपल्याला त्रास होईल, आपण च्या हातापाया पडू आणि त्यांना म्हणू की आमचं चुकलं, आम्हाला आत घ्या, पण आपण यातलं काहीच केलं नाही. आणि आपल्याला चिडवण्यासाठी जी जी कामे सांगितली ती कामे आपण हसत केली. त्यांना जास्त त्रास होतोय की आपण यांना एवढा त्रास देऊनही यांना त्रास का होत नाही, ह्या गोष्टीमुळे त्यांचा इगो दुखावला जातोय आणि म्हणून ते आपल्याला म्हणताय की घरी या. मग रमा बोलते की आपल्याला त्याचा त्रास होत नाही आहे कारण आपल्याला काही फरकच पडत नाही आहे, म्हणून आपल्याला त्या गोष्टीचा त्रास होत नाही आहे. त्यावर अक्षय म्हणतो की खिशात नाही दमडी पण मनात हजारो स्वप्न आहे. भविष्याचं काही माहीत नाही पण आजचा दिवस सुखात आहे, आयुष्य असलं पाहिजे. मग रमा म्हणते कारण आपण आपला स्वाभिमान गहाण ठेवून कुठलीच कामे करत नाही. त्यावर लगेच अक्षय म्हणतो हे सगळं मी तुझ्याकडून शिकलोय, जगण्यातली सकारात्मकता आणि ऊर्जा हे मी सगळं तुझ्याकडून शिकलोय. रमा बोलते काय हो आज काय झालंय तुम्हाला, आज तुम्ही वेगळंच बोलताय. मग अक्षय म्हणतो म्हणजे? मग रमा म्हणते की ते नसतं का पुस्तकातलं तसं तुम्ही बोलताय. मग लगेच अक्षय कविता करायला लागतो आणि त्याला साथ रमा देते. कविता करता करता ते मुरांबा पॅक करत असतात. इकडे रमाकांत काका, आनंद, जान्हवी, आरती आणि सीमा रूममध्ये बसलेले असतात. रमाकांत काका म्हणत असतात शशिकांतचं बोलणं ऐकून आज अक्षयने आणि रमाने घरी यायला पाहिजे होतं. त्यावर आरती म्हणते खरं आहे ते, पुढचं आपण पाहिलं असतं काय होतंय ते. सीमा म्हणते नाही, मी माझ्या अक्षयला चांगलं ओळखते, तो खूप स्वाभिमानी आहे. काही दिवसात यांनी त्याला इतका त्रास दिलाय की आता मला वाटत नाही अक्षय इतक्या सहजासहजी घरी येईल. त्यावर आनंद म्हणतो खरं आहे आई, पण आता जर अक्षय रमा घरी यायला तयार नसेल तर आपण त्यांना वेगळ्या पद्धतीने मदत केली पाहिजे. काका म्हणतात बरोबर आहे, त्यांचे कष्ट त्याशिवाय कमी होणार नाही. मग आरती म्हणते पण आपण काय करायचं? मग लगेच जान्हवी म्हणते आपण करू शकतो आणि अक्षयच्या जे जे विरोधात आहे त्यांची कामे आपण काहीच करायची नाही. कामे करण्यासाठी जे जे नोकर येतील त्यांना पण आपण खूप त्रास द्यायचा आणि त्यांना पळवून लावायचं. मगच यांना अक्षय रमाची उणीव भासेल आणि त्यांची किंमत कळेल.
हा प्लॅन सगळ्यांनाच पटतो आणि सगळे हो म्हणतात. दिवशी जान्हवी बागेत बसलेली असते. तिथे आनंद येतो आणि तो तिला म्हणतो, जानू मी तुझ्यासाठी काय आणलंय गेस कर. मग ती कॉस्मेटिक गेस करते, पण मग आनंद म्हणतो ते नाही, खायचं आहे. मग जान्हवी म्हणते खायचं? आनंद म्हणतो जाऊ दे आणि तो ती वस्तू तिला दाखवतो. ती कैरी असते आणि ती कैरीला पाहून खूपच खुश होते आणि म्हणते तू कैरी कुठून आणलीस? आपल्या बागेतल्या आंब्याला कैऱ्या आल्या पण. मग आनंद म्हणतो नाही, हे आपल्या बागेतले नाहीत, हे रमाने दिले. मी रमाकडे गेलो होतो तेव्हा ती खात होती, तेव्हा तिने मला ऑफर केल्या, पण तुला माहिती आहे ना माझे दात कैरी खाल्ले की आंबतात, म्हणून मी तुझ्यासाठी घेऊन आलो. मी म्हणते की बेबी तुला माहिती आहे का मी तू मला लास्ट टाईम कैरी कधी आणून दिली होतीस? त्यावर लगेच आनंद म्हणतो आत्ताच. मग जान्हवी म्हणते आत्ताचं नाही म्हणत हे मी, मी ज्यावेळेस प्रेग्नेंट होते त्यावेळेस तुम्हाला कैरी आणून दिली होती. आणि मग त्या दोघांनाही डाऊट येतो की रमा प्रेग्नेंट आहे म्हणून आणि ते दोघेही खूप खुश होतात. मग जान्हवी म्हणते की आधी आपण कन्फर्म करू आणि मग सगळ्यांना सांगू. रमा मुरंब्याची पॅकिंग करत असते. तेवढ्यात तेथे भूषण येतो आणि मग भूषण म्हणतो वहिनी हे काय? मग तो एक बॉटल उचलून बघतो, त्यावर लेबल असतं प्रेमाचा मुरंबा आणि तो म्हणतो मस्त आहे वहिनी. तेवढ्यात तेथे अक्षय पण येतो. मग रमा भूषणला म्हणते की आम्ही दोघांनी विचार केलाय, पण तुमच्याकडे काही आयडिया असतील तर सांगा ना. मग भूषणला कपाळावर हात ठेवून विचार करायला लागतो त्या आणि त्याचा हे विचार करण्याची पद्धत पाहून रमा अक्षयला खूपच हसू येते. भूषण म्हणतो की मला एक आयडिया सुचली, पण ती तुम्हाला नाही जमणार, करण्यासाठी खूप डेअरिंग पाहिजे, डेअरिंग. मग लगेच रमा म्हणते भूषण दादा तुम्ही आम्हाला असं तसं नका समजू, आमच्यामध्ये खूप डेअरिंग आहे. मग भूषण रमाला म्हणतो तुमची कामे आटोपली की मला सांगा, मी तुम्हाला मुरांबा विकायला घेऊन जाईल. आणि मग तो अक्षयला विचारतो की मी वहिनीला मुरांबा विकायला घेऊन गेलो तर चालेल ना? मग अक्षय म्हणतो अरे चालेल ना, मुरांबा विकायलाच केलाय, आम्हाला खायला थोडा केलाय. आयाजी डायनिंग टेबलवर बसलेल्या असतात. रेवा तिचा नाश्ता वाढून घेत असते. त्यावेळेस आयाजी तिला म्हणतात की रेवा हे काय चाललंय, नीट बसून खा. मग ती लगेच म्हणते मी माझा नाश्ता अक्षय आणि माझ्या रूममध्ये करेल, मी तेथेच मोबाईल पाहत पाहत काहीतरी खाईल. आयाजी तिला म्हणतात मी इथे एकटीच खाऊ का? काय वागणं आहे, कधीतरी व्यवस्थित वागत जा. त्यावर लगेच रेवा म्हणते मग काय करणार तुम्ही, मारणार का मला? हे त्यांचं बोलणं जान्हवी हळूच ऐकत असते. रेवा म्हणते आता तुम्ही मला मारणार आहात का? मी माझ्या मनासारखी एकही गोष्ट इथे करू शकत नाही. जी म्हणतात रेवा तू पहिल्यापासनं अशीच होती हे मला आत्ता समजायला लागलंय. त्यावर रेवा म्हणते आई आजी इतका विचार करू नका, सगळे मारा मला, कारण मी मुकादम नाही आहे ना. असे म्हणून ती तिची डिश घेऊन तेथून निघून जाते. हे सगळं जान्हवी बघत असते. गेल्यानंतर आई आजी म्हणतात काय मुलगी आहे ही, आता तर मला माझ्या निवडीबद्दलच शंका येऊ लागली आहे. त्यानंतर रेवा रूममध्ये जाते आणि मोबाईल बघत बघत तिचा नाश्ता करायला लागते. तेवढ्यात रूममध्ये रेवाची फ्रेम ठेवलेली असते ती पडते. तिला पाहून रेवा थोडी घाबरते, पण त्याच्याकडे लक्ष न देता परत ती नाश्ता करायला लागते. पण तेवढ्यात लगेच बुक्स पण पडतात एकामागं एक आणि त्यानंतर टेबलवर ठेवलेला स्टॅच्यू पण हळूहळू सरकत खाली पडतो. हे पाहून रेवा खूपच घाबरते. वाटते की इथे भूत आहे. भूत म्हणत ती परत आई आजीकडे जेवायला येऊन बसते. मग आई आजी तिला विचारतात, काय झालं, तू परत का आलीस? मग ती म्हणते, तुम्ही म्हटला होतात ना इथे बसून जेवण कर म्हणून मी आले. मग आई आजी म्हणतात की तुला तर तुझ्या रूममध्ये बसून मोबाईल बघत होतं ना, मग काय झालं? मग त्यावर रेवा म्हणते, मी कधी पण अक्षयच्या रूममध्ये बसले ना की तेथे काही ना काही होतच असतं. तुम्हाला माहिती आहे ना, त्या दिवशी पण रात्री मी तुमच्याकडे आले होते. त्यावर आई आजी मनातल्या मनात म्हणतात की हिच्या डोक्यावर परिणाम झालाय की काय. तेवढ्यात तेथे रमा येते. आई आजीला म्हणते, माझी सकाळची कामे झाली आहेत, मी येऊ का? मग लगेच रेवा म्हणते, रमा माझ्या आणि अक्षयच्या रूममध्ये थोडा पसारा झाला आहे, तो आवरून मग जा. मग लगेच रमा म्हणते, कुणाच्या रूममध्ये? काहीतरी चुकतंय तुमचं. मला असं म्हणायचं आहे का अक्षय आणि त्यांची बायको रमा यांच्या रूममध्ये? नाही, ठीक आहे, होतं असं कधी कधी, माणसाची जीभ घसरते, त्याला म्हणतात ना स्लिप ऑफ टंग, असं म्हणून ती तेथून निघून जाते. रमाच्या अशा बोलण्याचा रेवाला खूपच राग आलेला असतो. ती म्हणते, मुद्दाम करते ही मला चिडवायला, मला माहीत आहे, पण आता असं मला वाटतंय की आता सगळेच माझ्या विरोधात जात आहे. इकडे जान्हवी खूप खुश होत असते. तिने रेवाला घाबरवलेले असते आणि मग ती रूममध्ये झालेला पसारा आवरायला लागते. तर तेवढ्यात रमा दार उघडून आतमध्ये येते. तिला वाटते रेवाच आहे, त्यामुळे जान्हवी खूप घाबरते आणि मग रमाला पाहून म्हणते, तू आहेस होय. रमा तिला विचारते, जान्हवी वहिनी तुम्ही इथे काय करताय? मग जान्हवी तिला सांगते की मी रेवाला खूप घाबरवलं आणि ती रूममधनं भूतभूत करत पळत गेली. त्यावर लगेच रमा म्हणते, जान्हवी वहिनी तुम्ही पण ना. मग जान्हवी म्हणते, अगं मी प्रँक केला. मग रमा पसारा आवरायला लागते. तर लगेच जान्हवी म्हणते, रमा राहू दे, मी आवरते, तू दिवसभर खूप काम करतेस, आता तू स्वतःची काळजी घे, आता तुमची नवीन सुरुवात आहे ना. त्यावर रमा म्हणते, हो तुम्हाला कोणी सांगितलं? मग लगेच जान्हवी म्हणते, मला सगळं माहीत आहे, खूप स्मार्ट आहे. त्यावर लगेच रमा म्हणते, जान्हवीताई thank you, तुम्ही मला खूप समजून घेतलं. मग जान्हवी म्हणते, मी आवरते, तू जा. इकडे बाहेर भूषण रमाची वाट बघत असतो. तेवढ्यात रमा मुरंबा पॅक केलेला बॉक्स घेऊन हळूहळू येत असते. मग लगेच भूषण पुढे येतो आणि तिच्याकडून बॉक्स घेतो आणि म्हणतो, चला पटकन. मग लगेच रमा खूप आनंदाने विचारते, कुठे जातोय आपण? लगेच भूषण म्हणतो, तुम्ही ना सोपी गोष्ट अवघड करता.
बसा पटकन, आपण ना परीक्षा द्यायला जातोय. त्यावर लगेच रमा घाबरते आणि म्हणते, भूषण दादा, तुम्ही मला म्हटलं होतात आपण मुरंबा विकायला जातोय, मी परीक्षा वगैरे देणार नाही, मला परीक्षेची आता भीती वाटते. मग लगेच भूषण म्हणतो, ओ वहिनी, परीक्षा म्हणजे ही मुरंबा विकण्याची परीक्षा आहे, बघूया आता तुम्ही पास होताय की नापास. मग लगेच रमा म्हणते, असं म्हणा ना मुरंबा विकण्याची परीक्षा, मग असं सोप्या शब्दात सांगा ना, अवघडात का घुसताय. रमाला म्हणतो, आता चला पट. रमा भूषणला म्हणते, पण आपण नक्की कुठे चाललोय? भूषण म्हणतो, तुम्हाला किती वेळा सांगितलंय चांगल्या कामाला जाताना मागं टोकायचं नसतं, आता चला पटकन. असे म्हणून ते दोघे रिक्षात बसतात आणि निघतात. आणि मग पोहोचल्यानंतर रमा भूषणला म्हणते, भूषण दादा, तुम्ही मला कोठे आणले? मग भूषण म्हणतो की एक नंबर जागा आहे. मग भूषण रमाला म्हणतो, तुम्ही डोळे बंद करा. आणि मग रमाने डोळे बंद केल्यानंतर भूषणने छोटंसं बॅनर तयार केलेलं असतं. मग ते बॅनर तो काढतो आणि मग रमाला म्हणतो, डोळे उघडा. मग ते पाहिल्यानंतर रमा खूपच खुश होते. मग ते दोघे ते बॅनर रिक्षाला लावतात आणि मग बॅनर लावत असतानाच भूषण म्हणतो की आणखी एक सरप्राईज आहे. आणि मग तो स्पीकर आणि माईक घेऊन येतो, स्पीकर रिक्षाला लावतो आणि माईक रमाच्या हातात देतो आणि म्हणतो, बोला. रमा म्हणते, काय बोलायचं? आणि मग लगेच भूषण म्हणतो, ह्या माईकवर बोलायचं आणि आपल्या मुरांब्याची जाहिरात करायची. मग रमा म्हणते, ते कसं करायचं? मग भूषण म्हणतो की आपण जसं नळावर भांडणं करतो, नाटकात बघतो ना, त्या लेव्हलच्या पट्टीत बोलायचं. मग लगेच रमा चिडते आणि म्हणते, भूषण दादा, नाटक बघणं, नळावर भांडणं करणं ही वेगळी गोष्ट आहे आणि इथे बोलणं ही वेगळी. मग लगेच भूषण म्हणतो, नाही हो वहिनी, ते दोन्ही पण सेमच आहे, त्या पट्टीत तुम्ही इथे जाहिरात करा, बघा आपला मुरांबा कसा विकला जाईल. मग रमा घाबरत घाबरत प्रयत्न चालू करते, पण रमाला जमत नसतं आणि ती थोडी नाराज होते. मित्रांनो, उद्याच्या भागात आपण बघणार आहोत की शशिकांत मुकादम रोडवर असतो आणि त्याला लोक कलर लावत असतात. त्याच्या पूर्ण अंगाला ते लोक कलर लावून जातात आणि मागून एक पोस्टर लावून जातात. इकडे रमा खूप आनंदाने मुरंबा विकत असते आणि सगळ्यांना टेस्टला पण देत असते. शशिकांत मुकादम गाडीत बसायला लागतो तर अक्षय त्याला ओरडतो, म्हणतो, अहो इकडे व्हा, कुठे गाडीत बसायला चाललाय, जरा तुमचा चेहरा पहा, आता माझे मालक यायची वेळ झाली आहे. तसेच मालिकेतील नवीन नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनल Marathi Sairamला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.